आज तुम्ही ऐकत आहात, ही पाने व्हिटॅमिन बी बारा ने भरलेली असतात, ती खाल्ल्याबरोबर थकवा दूर होतो. व्हिटॅमिन बी बारा. लोकांमध्ये एक गैरसमज पसरला आहे की शरीरातील व्हिटॅमिन बी बारा ची कमतरता दूर करायची असेल तर त्यांना मांस, मासे आणि अंडी खावी लागतील. पण शाकाहारी जेवणात ब बारा मिळत नाही असे नाही. तर आज आम्ही तुम्हाला त्या भाज्या आणि पानांबद्दल सांगणार आहोत ज्या खाल्ल्याने तुम्हाला ब बारा मिळू शकतो. तर जाणून घेऊया मोहरीची पाने. मोहरीची पाने खूप पौष्टिक असतात. त्यात vitamin C, vitamin A, vitamin B बारा मुबलक प्रमाणात आढळतात. पालकामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते. याशिवाय पालकाच्या पानांमध्ये व्हिटॅमिन बी बारा भरपूर असते. भोपळ्यामध्ये फायबर आणि व्हिटॅमिन बी बारा देखील असते. अशा स्थितीत भोपळा खाल्ल्यास त्यातून बी बारा मिळतो. मशरूममध्ये व्हिटॅमिन बी बारा भरपूर प्रमाणात असते. जर तुमच्या शरीरात ब बारा ची कमतरता असेल तर त्याचे सेवन जरूर करा. डिस्क्लेमर, आमची ही बातमी ऐकल्याबद्दल धन्यवाद. ही बातमी फक्त तुम्हाला जागरूक करण्याच्या उद्देशाने लिहिली आहे. आम्ही ती लिहिताना सामान्य माहितीची मदत घेतली आहे. तुम्ही कुठेही तुमच्या आरोग्याशी संबंधित काहीही वाचले असेल तर अवलंब करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. ऐकल्याबद्दल धन्यवाद. कृपया माझ्या चॅनेलची सदस्यता घ्या आणि शेअर करा.